माझं नाव आहे आदित्य लटपटे आणि तुम्ही पाहतात SUM IT UP. मित्रांनो, आज the silent patient या पुस्तकाची समरी आज आपण पाहणार आहोत आणि ही समरी मी मेनली ना पाच पॉईंट्समध्ये बनवलेली आहे. पाच पॉईंट्समध्ये पूर्ण या पुस्तकाची आत्मा आपल्याला कळून जाईल. हे पाच पॉईंट मी असे सजवले आहेत, तुम्हाला ही स्टोरीचा अंदाजा लागेल कशा प्रकारची ही स्टोरी आहे आणि यामध्ये तुम्हाला स्पॉयलर्स वगैरे काही देणार नाही मी. ओके, पहिला यातला पहिला असा पॉईंट आहे ते म्हणजे प्रिमाइस. ठीक आहे, तर प्रिमाइसमध्ये काय आहे माहिती का, ही स्टोरी मेनली अलिशिया बेरेन्सन नावाच्या एका मुलीच्या अवतीभोवती फिरते. ठीक आहे, तर ही मुलगी कोण आहे? ही मुलगी एक आहे पेंटर आणि हिचं लग्न झालेलं आहे एका फेमस फोटोग्राफरशी. ठीक आहे, तसेच इंग्लंडमध्ये एक छान असं तिचं घर आहे, म्हणजे ओव्हरऑल एक परफेक्ट लाईफ आहे. पण असं काय होतं, अलिशिया बेरेन्सन तिच्या नवऱ्याचा गोळ्या झाडून खून करते आणि तिथून पुढे कधीच काही बोलत नाही. पॉईंट नंबर दोनवर मी ठेवलेला आहे ऑब्सेशन. ऑब्सेशन कुणाचं ऑब्सेशन? ऑब्सेशन आहे थिओ फेबरचं. थिओ फेबर जो सायकोथेरपिस्ट आहे, सायकोथेरपिस्ट अलिशिया बेरेन्सनचा. तर थिओ फेबर अलिशियावर उपचार करण्यासाठी जवळपास सर्व काही धोक्यात टाकतो. त्यात हा थिओ फेबर प्रोफेशनलिझम आणि ऑब्सेशन मधली लाईन विसरून खूप साऱ्या खटाटोप करतो आणि जसं जसं तो अलिशिया बेरेन्सनची तपासणी करतो तसंच त्याला नवनवीन रहस्यांचे खुलासे झालेले दिसतात. पॉईंट नंबर तीन वर मी ठेवलेला आहे थीम्स टू हायलाइट आणि त्यामधला सर्वात पहिला पॉईंट असा आहे, या स्टोरीमध्ये अनेक कॅरेक्टर आहेत आणि प्रत्येक कॅरेक्टरचं नरेशन असं सजवलेलं आहे की आपल्याला असा भास होतो की प्रत्येक जण काही ना काही रहस्य लपवतोय आणि यात थिओ सुद्धा त्याला अपवाद नाही. यातच पॉईंट नंबर दोन म्हणजे असा की या कथेची नाळ एक ग्रीक मायथॉलॉजीतल्या ॲलिसिट्स नावाच्या नाटकासोबत जुळते, जे मौन आणि बलिदान यावर आधारित आहे, जे वाचकांना या नाटकाच्या दृष्टीने विचार करायला लावतं. आणि यातच पॉईंट नंबर तीन आहे ट्रॉमा. या कथेमध्ये एखाद्या माणसाचा ट्रॉमा कसा ट्रिगर होऊ शकतो आणि तो कशा प्रकारे बाहेर पडू शकतो याचं सुद्धा दृश्य आपल्याला बघायला भेटणार आहे. आता आपण पाहू पॉईंट नंबर चार, पेसिंग अँड स्ट्रक्चर. He story short आहे आणि यात ग्रिपिंग चॅप्टर्स आहेत, जे थिओचं पॉईंट ऑफ व्ह्यू आणि अलिशिया बेरेन्सनच्या डायरी एंट्रीजमध्ये अल्टरनेट होत राहतात. तसेच चॅप्टर वाईज संत गतीने तणाव वाढत जातो आणि शेवटच्या वीस ते तीस पानांमध्ये एकदम अंगावर काटा आणून सोडणारे रहस्य उघड होतात. या स्टोरीमध्ये ना मला आणखी एक गोष्ट खूप आवडली आहे, ती म्हणजे स्टोरी लाईनमध्ये केलेली छेड, जेणेकरून वाचकांना खूप मिसलीड केलं जातं आणि शेवटच्या पानांमध्ये सर्व रहस्य उघडतात. तर आता आपण शेवटचा पाचवा पॉईंट पाहणार आहोत, तो म्हणजे the twist. Me twist पूर्णपणे सांगणार नाही. मी ट्विस्ट जर सांगेल तर तुम्ही हे वाचणारच नाही, ते हे ट्विस्ट मी सांगणार नाही, बट एक थोडासा हिंट देतो. जोपर्यंत तुम्ही ही स्टोरी वाचताल तुम्हाला असं वाटेल की तुम्ही दोन स्टोरी वाचत आहात, पण शेवटच्या पानामध्ये जेव्हा तुम्हाला रहस्य उघडतं, जेव्हा ते ट्विस्ट येतो ना, त्यावेळेस कळतं की ह्या दोन वेगवेगळ्या स्टोरी नाहीत, ही फक्त एकच स्टोरी आहे. आणि हा ट्विस्ट असा आहे की आतापर्यंत तुम्ही जेवढी काही स्टोरी वाचली आहे ना, त्या ट्विस्ट आल्यानंतर त्या स्टोरीकडे बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू पूर्णपणे चेंज होऊन जातो. आणि याच कारणामुळे मला खूप पुस्तक आवडलेलं आहे. या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला थ्रिलर आणि इन्व्हेस्टिगेशन टाईपच्या मूव्हीज किंवा अशी पुस्तकं वाचायला आवडत असेल तर तुम्ही हे नक्कीच पुस्तक खरेदी करा आणि प्लीज वाचा. विश्वास ठेवा, तुम्ही अंदाजही लावू शकणार नाहीत की हा ट्विस्ट किती नंबर एक असणार आहे. धन्यवाद, नमस्ते.